Lagnanatr Hoilch Prem या मालिकेतील प्रेक्षकांची लाडकी काव्या आता खऱ्या आयुष्यामध्ये लवकरच लग्नबंधनात अडकणार आहे. नुकताच तिचा साखरपुडा थाटामाटात पार पडला. सोशल मीडियावर होणाऱ्या नवऱ्यासह फोटो शेअर करत तिने ही आनंदाची बातमी सर्वांना दिली. ज्ञानदा रामतीर्थीकरच्या होणाऱ्या नवऱ्याचं नाव हर्षद आत्माराम असे आहे. अभिनेत्रीने नुकताच तिच्या साखरपुड्याचा व्हिडिओही इंस्टाग्रामवर शेअर केला आहे. यामधीलच एका फोटोने सध्या सर्वांचे लक्ष वेधून घेतले आहे. ज्ञानदा रामतीर्थीकरच्या साखरपुड्याला Lagnanatr Hoilch Prem या मालिकेतील अभिनेत्री देखील उपस्थित होत्या. मृणाल दुसानीस, ऋतुजा देशमुख, कश्मीरा कुलकर्णी, संयोगिता भावे या अभिनेत्रींनी मिळून ज्ञानदाचं औक्षण केलं. याचेच फोटो आणि व्हिडिओही सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. तर तुम्हाला ज्ञानदा आणि हर्षदची जोडी कशी वाटली कमेंट करून नक्कीच सांगा. धन्यवाद.